श्री स्वामी समर्थ, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बनवूया मस्तपैकी पनीर चीज पराठा. ते आपल्या चपातीला पीठ जसं मळतो आपण तसाच चपातीचा गोळा मी मळून घेतलेला आहे. इथे पनीर किसून घेतलेला आहे, इथे चीज एक क्यूब आहे, बीट, गाजर आहे आणि हे बटर आहे आणि कोथिंबीर, हिरवी मिरची आणि मीठ आहे. आता इथे बघा ज्या भाज्या आपण घेतल्यात ना त्या मिक्स करून घेऊया आपण पहिला. आता यामध्ये तुम्ही कांदा, टम-, गाजर, बीट न घेता कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची घेऊ शकता किंवा हे सगळं घेऊन सुद्धा परत याच्यामध्ये कांदा, टोमॅटो वगैरे सुद्धा घेऊ शकता. जे तुम्हाला घ्यायचं ते तुम्ही घेऊ शकता. आता आपण काय करूया, आता हिरवी मिरची जी आहे ती मी एवढी नाही घेणार आहे, कमी करते, एवढी आपण अर्धीच घेऊया. बीटसुद्धा अर्ध घेऊया, गाजर. आधी ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. आता ज्या भाज्या आपल्याला पाहिजे त्या मी मिक्स करून घेतलेल्या आहेत, तर त्यात थोडंसं मीठसुद्धा टाकलेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवूया. आता आपण ह्या पिठाचा जेवढा आपण चपातीसाठी गोळा घेतो तेवढा आपण गोळा घेऊया. त्याला व्यवस्थित असं गोल करून घेऊया आणि गोल लाटून घेऊया, एक चपाती बनवून घेऊया आपण याची. आता मी याची चपाती बनवून घेते. आता इथे बघा चपाती आपली लाटून झालेली आहे. आता आपण काय करायचं याला असं कट करून घ्यायचं आहे, मध्ये थोडंसं ठेवायचं आहे, चारही साईडने चार असं भाग करून घ्यायचे आपल्याला. आणि आता आपल्याला जे आपण भाज्यांचं बनवलेलं आहे सॅलड ते ठेवायचं आहे. आता हे टाकून झाल्यानंतर आपल्याला हा भाग याच्यावर असा टाकून घ्यायचा आहे आणि ह्याच्यावर आपल्याला चीज किसायचं आहे. चीज व्यवस्थित असं आपण पसरून घेऊया. आणि आता परत आपल्याला हा दुसरा भाग याच्यावर टाकून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि याच्यावर आपल्याला पनीर टाकून घ्यायचं आहे, किसलेलं पनीर आहे ते पसरवून घ्यायचं आहे असं. आणि हा चौथा भाग आहे तो आता आपल्याला याच्यावर टाकून घ्यायचा आहे आणि याला बंद करून घ्यायचं आहे, असं चारही बाजू व्यवस्थित अशा बंद करून घ्यायच्या आहे. आता आपण याला उचलून घेऊया आणि ह्या साईड अशा बंद करून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा सगळ्या साईड आपल्याला बंद करून घ्यायचं आहे.
आणि आता आपण हा पराठा व्यवस्थित असा लाटून घेऊ. आणि इथे तवा मी गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण पराठा लाटून घेऊ. हलक्या हाताने लाटायचा आहे. आता हा पराठा आपल्याला असाच जाडसरच ठेवायचा आहे. इथे तवा गरम झालेला आहे, आपण थोडंसं बटर टाकून घेऊ. आता आपण पराठा टाकून घेऊया आणि बटरमध्ये व्यवस्थित असा आता आपण पराठा हा आपला भाजून घेऊ. आता आपण हा पराठा आपल्या दुसऱ्या साईडला पलटी करून घेऊया. हा पराठा आपल्या मस्त असा ब्राऊन क्रिस्पी करून घ्यायचा आहे, व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. आणि असा प्रेस करून करून जर भाजला ना आपण पराठा, कुठलाही पराठा असा, तर मस्त असा क्रिस्पी होतो. तर तुम्ही बघू शकता दाबल्यामुळे बघा इथे असे डा डॉट डॉट पडतात, डाग येतात ना, म्हणजे आपला पराठा असा क्रिस्पी होतो. आता आपण बटर टाकून घेऊया थोडंसं. आता दुसऱ्या साईडने सुद्धा बटर टाकूया. आणि बघा हा पराठा आपण एकदा पहिला आपण गॅस फास्ट केलेला असतो आणि नंतर पराठा दोन्ही साईडने पलटी करून झाल्याच्या नंतर मग आपल्याला गॅस कमी करूनच हा पराठा भाजायचा आहे, जेणेकरून आतमधल्या ज्या लेयर्स आहेत ना पिठाच्या त्यासुद्धा व्यवस्थित अशा भाजतील, म्हणून आपण गॅस कमी करूनच नंतर भाजायचा आहे पराठा. तुम्ही बघू शकता छान असा पराठा झालेला आहे आपला. आणि मी एकदम कमी गॅसवर असा भाजला आहे ना तर मस्त असा क्रिस्पी क्रिस्पीसुद्धा वाटतोय. तर आता आपला पराठा झालेला आहे, मी काढून घेते. तर छान असा पराठा तयार झाला आहे. आता दुसरा जो आहे तो सुद्धा मी करून घेते.
तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपले मस्त असे क्रिस्पी आणि त्याच्यामध्ये व्हेजसुद्धा आहे, पनीरसुद्धा आहे, चीजसुद्धा आहे. एकदम छान असे पराठे तयार झालेले आहे. तुम्ही नक्की या पद्धतीचे पराठे बनवून बघा. बघू शकता एकदम क्रिस्पी क्रिस्पी असे झालेले आहेत व्यवस्थित भाजल्यामुळे. तर नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.